तर अशा पद्धतीने आपली ज्वारी निसवली आहे आणि जरा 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 हो का हुरडा बी तुम्हाला दिसत असेल आहे का, असं हुरडा तयार व्हायला आहे. आत्ता फुलोऱ्यातून हुरड्यात आहे तर वारं बी भरपूर सुटले. अशा पद्धतीने पूर्ण ज्वारी निसवली आहे. एकंदरीत कणसात बी बऱ्यापैकी पडले आहे का. तर अशी ज्वारी आहे म्हणलं तुम्हाला बी दाखवा. मस्तपैकी सगळीकडं असं कणसं भरून दिसायला ते आहे का. जागी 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 सगळी कणसं निसवली ते खोतं बारीक बारीक आत्ता हुरडा व्हायला चालू झाला हो का, आहे का. असं कणीस भराले आत्ता बऱ्यापैकी चांगलं मस्त आले ज्वारी. आत्ता 3 पाणी झालं ते आपल्याला आणि एक पाण्याची गरज आहे. पाणी यंदा भरपूर आहे त्यामुळे टेन्शन नाही. आपली ज्वारी बऱ्यापैकी चांगली आहे. आणि आपलं डुकरासाठी साळूसाठी साड्या बी बांधली त्या, कारण मित्रांनो आमच्याकडे साळूतून डुकराचं इतका त्रास आहे का नाही आयुष्यपत काहीच सांगू नका, तर भरपूर त्रास आहे. त्यामुळं असं साड्याही ते आपण तार लावून बांधले. तर अशा पद्धतीने ज्वारी म्हणलं तुम्हाला बी दाखवा. तर बघा कणसात कशी पडली आहे का. आणि एक पाणी दिलं म्हणजे आपली ज्वारी निघालीच मला काय हरकत नाही. पण आबाळ की आले, आबाळामुळं काय सांगतात नाही, पावसाची दाट असं शक्यता वाटायला. तर इकडल्या साईडला आता ढगाळ वातावरण तुम्हाला दिसायचं नाही, पण आबाळ हाय भरपूर बऱ्यापैकी. तर असं त्यामुळं तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ काढून आपलं दाखवा. बघा जिकडं बघाल तिकडं मस्त हिरवंगार दिसायला आहे का. त्याला आणि एक महिना 1.5 महिना हिरवं दिसतं मित्रांनो. परत उन्हाळा चालू झाला एकदम बघा दिसतं हिरवं, काय नसते काय नाही. तर अशा पद्धतीने बघा ज्वारी हाय म्हणलं तुम्हाला बी दाखवा. इकडल्या साईडला गहू बी आपला झाला, गव्हाला बी एक पाणी लागेल, गहू बी आपला निघाला आल्यात जमाच आहे. तर इकडल्या साईडला बघा का लोंब्यात बी मस्त पडलाय, भरली ते आता काय लोंब्या काय. तर आणि एखादं पाणी दिलं म्हणजे गहू बी आपलं होईल. तर म्हणलं तुम्हाला दाखवता. असू द्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. असेच गावाकडचे छोटे मोठे आपले ब्लॉग डेली पाहण्यासाठी. तर ओके, धन्यवाद. राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो जवळजवळ दुपारचे 12 वाजत आलती आणि आपण आत्ता व्हिडिओला स्टार्ट केलो आहे. तर ज्वारीच्या रानाकडे आलतो, म्हणलं तुम्हाला बी आपलं ज्वारीचं रान कसं आहे काय दाखवा. तर आजचा व्हिडिओ खास आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोण नवीन आला असेल तर नक्की एकदा गावकडच्या मित्राला नक्की सपोर्ट करा. तर आता आपण ज्वारीच्या इकडं, तर ज्वारीला आता थोडासा हुरडा आहे ती चिकोट्यात होते आपली हुरडा हे ती होत असेल तर झाला बी असेल. तर आपण काय तुम्हाला बरेच दिवस झाले व्हिडिओ बी काढून टाकायला नाही, म्हणून तुम्हाला बी दाखवा. तर असं त्या ब्लॉग कंटिन्यू बघा. तर पाठीमागल्या बॅक कॅमेरानं तुम्हाला दाखवतो, मस्तपैकी हिरवं गार सगळीकडे दिसाले, मस्त झाले झालं आपल्या ज्वारीला अनेक पाणी लागेल. तर ज्वारी आपली निघाली म्हणाला काय तारखेला कंप्लीट होऊन कालच्या, तर तिसरा महिना लागला आणि एक महिनाभर लागेल म्हणजे आपली ज्वारी निघाला. तर इकडल्या साईडला हाय, तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो बघा.